नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen मराठीमध्ये. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीची अशी वांग्या बटाट्याची भाजी पाहणार आहोत, जी की तुम्ही 3 पद्धतीने बनवू शकता आणि एकदम वेगळी अशी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 4 वांगे घेतलेले आहेत, त्याचा नको असलेला भाग अशा पद्धतीने आपल्याला काढून टाकायचा आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते ठेवूही शकता, पण या ठिकाणी मी वांग्याचं अर्ध देठ अशा पद्धतीने ठेवलेलं आहे, कारण देठामध्ये वांग्याची भरपूर अशी चव असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला एका वांग्याच्या 4 फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पातळ कापल्यामुळे आपली भाजी ही लवकर शिजण्यास मदत होते. तर बघू शकता अशा पद्धतीने वांग्याची मी फोडी करून घेते आणि फोडी केल्याच्या नंतर लगेचच आपल्याला ही वांगी मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहेत, जेणेकरून ती काळी पडणार नाही. आता या ठिकाणी मी एक बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा मी सालीसकटच घालणार आहे. लक्षात ठेवा, बटाटा शक्यतो सालीसोबत घाला. अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्या, नंतर त्याच्या अशा पद्धतीने थोड्याशा पातळसर अशा चौकोनी फोडी करून घ्या. बटाटा सालीसकट घातल्यामुळे बटाट्याची ही चव खूप छान येते आणि ह्या भाजीत ह्या बटाट्याची चव एकदमच वेगळी लागते. चला तर मग एक वेगळा असा मसाला काढून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, सोबतच 2 विलायच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि थोडासा एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. शक्यतो आपल्याला खोबरं किसूनच घ्यायचं, म्हणजे ते लवकर मिक्सरला बारीक होतं. 1 चमचा पांढरे तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, 1 कांदा आणि 1 ते 2 टोमॅटो घ्यायचे आहे. सुरुवातीला हा जो सुक्का मसाला आहे ना, तो आपण अगोदर वाटून घेऊ आणि हे जे ओले मसाले नंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊ, जेणेकरून आपला हा मसाला एकदम छान बारीकसर असा वाटून तयार होतो. तर सुरुवातीला सुके मसाले भांड्यात काढून घ्यायचे आहेत व आपल्याला पाणी न घालता त्याला असंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे ना, त्या मसाल्यामध्ये तुम्ही ह्या भाजीसोबत आणखी दुसऱ्या कुठल्याही भाज्या बनवू शकता, म्हणजे फक्त बटाट्याची किंवा फक्त वांग्याची, फ्लावरची किंवा आणखी दुसऱ्या कुठल्या भाज्या जर तुम्हाला बनवायच्या असेल तर त्या भाज्या तुम्ही ह्या मसाल्यात बनवू शकता. तर आता अशा पद्धतीने बघू शकता, सुरुवातीला मी सुके मसाले वाटून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा मसाला असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल जास्तच वापरलेलं आहे, तुम्हाला जर कमी वापरायचं तर तुम्ही याच्यापेक्षा कमी वापरू शकता. गॅस एकदमच कमी ठेवायचा. त्यात 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कुठलाही सब्जी मसाला किंवा चिकन मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. गॅस या ठिकाणी एकदमच कमी आहे, तेल पण जास्त गरम झालेलं नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल तर तेल जास्त गरम झालंय तर तुम्ही ह्या स्टेजला गॅस बंदही करू शकता. मसाले एकदम साधारण अर्धा मिनिटच आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. सुके मसाले लवकर जळतात, त्यामुळे तेल जास्त गरम किंवा गॅस जास्त फुल करू नका, ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता लगेचच आपल्याला त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत. आता गॅस थोडासा वाढवू शकता. मसाले आपले वाटताना संपूर्ण कच्चे आहेत व त्यात कच्चे टोमॅटोही वाटलेले आहेत, त्यामुळे इथेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला छान पाणी सुटेल आणि आपला मसाला भाजून तयार होईल. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं छान मसाला आपला हा भाजून घेतलेला आहे. बघू शकता किती छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. भाजीची चव छान होण्यासाठी मसाला चांगला भाजणं खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने मसाला तेल सुटेपर्यंत भाजला. आता त्याच्यामध्ये आपल्या वांगे आणि बटाट्याच्या फोडी घालून घेतलेला आहे आणि छान असं एकजीव करून घेतलेलं आहे, जेणेकरून संपूर्ण मिश्रण एकसंध व्हावं आणि वांग्या बटाट्याच्या फोडीला छान मसाला लागला जावा. आता 2 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. टोमॅटोच्या सुटलेल्या पाण्यामध्ये आपले ह्याला छान वाफ निघते आणि मसाल्याची चवही छान उतरते. आता या ठिकाणी 1 ते 1.5 ग्लास मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. कोमट पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून भाजीची चव ही आपली छान लागते, चव बिघडत नाही. आता भाजीत पाणी टाकणं हे पूर्णतः तुमच्यावरती आहे. ही भाजी डब्यासाठी बनवत असाल तर सुकी बनवू शकता, भात भाकरीसोबत खाण्यासाठी बनवू शकता किंवा जर भाकरीबरोबर चुरून खायची आहे तर पातळसुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं भाजी छान शिजवून घेतली. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. संपूर्ण मी घरगुती मसाले या ठिकाणी वापरलेले आहे. वरून छान अशी कोथिंबीर घालायची, भाजी एकजीव करून घ्यायची आणि आपली मस्त वेगळ्या चवीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ह्या वांग्या बटाट्याची भाजीची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. एकदा तुम्ही करून बघा आणि चव कशी होते हेही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अशाच पद्धतीच्या आणखी नवीन भाज्या जर पाहायच्या असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा.